हॅलो,
भिवंडी तालुका जोरदार टाळ्या वाजवा भिवंडी तालुक्यासाठी. अंबरनाथ तालुक्याने सुद्धा खूप सुंदर असं प्रात्यक्षिक इथे सादर.
पुन्हा एकदा विनंती की शाळा सुटण्याची वेळ त्यांची जवळ आलेली आहे. गाड्या मार्गस्थ होण्याच्या मार्गावर आहेत. आपले विद्यार्थी जर मुख्य रस्त्यावर या ठिकाणी इतरत्र फिरत असतील तर कृपया त्यांना आतमध्ये बोलवून घ्या. स्विमिंग पूल जवळ कोणीही जाऊ नका. वैयक्तिक स्पर्धेला आता अंतिम टप्प्यामध्ये असल्याने
ब्ल्यू ड्रेस म्हणजे कोणता तालुका आहे? ब्ल्यू ड्रेस.
ब्ल्यू अंबरनाथ असेल ना?
आता यांची मुलं बघा तिकडे मला रस्त्यामध्ये जाताना दिसत आहेत मुलं. अंबरनाथचे शिक्षक आहेत का? अंबरनाथ, अंबरनाथचे शिक्षक, तुमचे मुलं बघा तिकडे बाहेर फिरत आहेत, कृपया त्यांना आतमध्ये घेऊन या.
शहापूर आणि मुरबाड, शहापूर विरुद्ध मुरबाड मुले कबड्डी फायनल सामना.
ओके, भिवंडी तालुका तयार आहे सादरीकरणासाठी. शहापूर विरुद्ध मुरबाड कबड्डी मुले अंतिम सामना. परीक्षक आपण तयारीत आहात का? आता प्रात्यक्षिक सुरू असताना कृपया कोणी जाणार नाही. मेश्राम सर इथे इथे उभे राहा, ही मुलं जाणार नाही याची दक्षता घ्या. मला वाटतं स्पर्धेतील शेवटचा तालुका आहे. Four three two one time start start.
Morya. जिल्हा परिषद केंद्र शाळा वेळ सादर करीत आहे लेझिम प्रात्यक्षिक आणि आजचा विषय आहे सशक्त नारी निर्भय नारी, सशक्त नारी निर्भय नारी. एकविसाव्या शतकातील प्रगतीपथावर चाललेला हा श्रीरथ आज स्त्रियांनाच आहे श्रीकृष्ण बनून सुदर्शन हाती घेण्याचे धाडस. हो हो, कारण आज समाजात महिलांवर होणारे अत्याचार बलात्कार थांबवण्यासाठी तिलाच पुढे यावे लागेल, तिलाच पुढे यावे लागेल. तिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, तिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी. या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. या अशा विश्वशक्तीचे नाव नारी जन्म घेण्या कारण तू, जन्म घेण्या कारण तू, नात्यामधले कुंपण तू, दुःखाला लिंपण तू, मायेचं शिंपण तू, विंचवताना ही महासुंदर चंद तू. भारतीय संस्कृतीचे शुभ प्रतीक आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी आपल्या समोर दख्खन लेझिम साहित्याद्वारे दाखवत आहे. सुंदर असे प्रात्यक्षिक, शांती, समृद्धी आणि मंगल याचे प्रतीक. स्वस्तिक गतीचे द्योतक आहे. स्वस्तिकाची आडवी रेघ हा विश्वाचा विस्तार आहे आणि उभी रेघ म्हणजे विश्वाच्या उत्पत्तीचे कारण आहे. भारतीय स्त्रियांच्या मंगल भावनाचे हे प्रतीक आहे. म्हणून आपल्या समोर अतिशय सुंदररित्या हे स्वस्तिक सादर होत आहे. स्त्री म्हणजे अद्वितीय भक्ती, स्त्री म्हणजे अद्वितीय भक्ती, स्त्री म्हणजे अलौकिक शक्ती, स्त्री म्हणजे जीवनाची आसक्ती, स्त्री म्हणजे जीवनाची आसक्ती, स्त्री म्हणजे चराचराची व्याप्ती. नारी आहे अबला नाही, नारी आहे अबला नाही, क्रांती आहे सक्षम होते सफल, आहे दैवी वरदान ती, आहे दैवी वरदान ती. अशा प्रकारे सुंदर प्रकारे आपल्या स्त्री शक्तीचं प्रात्यक्षिक इथे सादर होत आहे. आपली भारत देशाची जी संस्कृती आहे, समृद्ध अशी संस्कृती, आणि यात स्त्रियांचा मोठ्या सिंहाचा वाटा आहे. प्रत्येक गोष्टीत स्त्री बरोबरीने कार्य करत आहे आणि आज ही स्त्री आपल्या समोर अतिशय सक्षमरित्या उभी आहे, आपल्या समोर सादर होत आहे. आपला भारत देश म्हणजे कृषी प्रधान देश. आपण अनादी काळापासून बघत आलो.